श्री स्वामी समर्थ. marathi जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की चौसष्ट योगिनी vrat कसे करावे, कोणी करावे आणि का करावे. तर चौसष्ट योगिनी vrat हे pithori amavasyच्या दिवशी करायचे असते. आता सोमवारी पोळ्याची amavasyaही येत आहे, मग त्या दिवशी pithori amavasya आहे असं म्हणतात. मग या दिवशी हे vrat आईने आपल्या मुलांसाठी करायचे असते. आई ही आपल्या मुलांसाठी vrat का करते? तर pithori amavasyच्या एका पौराणिक कथेनुसार एका आईने आपल्या मेलेल्या मुलांना जिवंत केले. म्हणून जशी चौसष्ट योगिनीची कृपा तशी त्या आईवर झाली, तसेच आपल्यावर सुद्धा व्हावी आणि आपले मुलंबाळं मधातच दगावू नये, त्यांचे आयुष्य कमी होऊ नये, त्यांनी सुखासमाधाने राहावे आणि त्यांना दीर्घायुष्य लाभावे, तसेच स्वस्थ, बुद्धिवान, शौर्यवान व्हावे, यासाठी एक आई आपल्या मुलांसाठी हे vrat करत असते. आता हे vrat कसे करावे? तर पूर्वी हे vrat कसे करायचे याबद्दल मी थोडी mahiti सांगणार आहे आणि मग आता हे vrat आपण कसे करू शकतो ते पण मी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आधी हे vrat दिवसभर करायचे आणि दिवसभर उपवास करायचे आणि हा उपवास करताना संध्याकाळी पुन्हा आंघोळ करून आठ कळस स्थापन करायचे. एका चौरंगावर एक कपडा अंथरून त्यावर आठ कळस स्थापन करायचे. त्याचप्रमाणे दुसऱ्या चौरंगावर तांदूळाच्या राशीने म्हणजे मुठीने एक एक थोडे थोडे मूठभर तांदूळ सोडून त्यावर एक सुपारी, तसेच दुसरी मूठभर तांदूळ सोडून त्यावर दुसरी सुपारी, असे चौसष्ट सुपाऱ्या चौसष्ट योगिनींचे प्रतीक म्हणून करायचे आणि चौसष्ट चौसष्ट योगिनींचे आवाहन करून पूजा करायचे, त्यांना नैवेद्य करायचे. नैवेद्यामध्ये पुरणाची पोळी, पुर पुरणाचा नैवेद्य ते करायचे आणि तो नैवेद्य त्या घरातील जी आई होती ती डोक्यावर ते नैवेद्याचं ताट घ्यायची आणि कोणी अतिथी आहे का असा प्रश्न विचारायची. मुलांनी मागून मी आहे असं म्हणायचं आणि तो नैवेद्य मागूनच काढून घेऊन तो नैवेद्य मुलांनीच ग्रहण करायचा होता. अशी ती चौसष्ट योगिनींची पूजा अर्चा आधी केली जायची. पण आता pithori पटाचे चित्र मिळते, चौसष्ट योगिनींचे चित्र मिळते, मग ते चित्र घरी आपल्या देवघराजवळ आणून लावावे, त्यांची पूजा करावी, पुरणाचा नैवेद्य दाखवावा. आता आपण चौसष्ट योगिनींची पूजा कशी करायची? तर चौसष्ट योगिनींची पूजा करण्यासाठी एक चौरंग अंथरावा किंवा आपल्या देवाजवळ जी भिंत असते त्यावर महादेवाच्या पिंडीचे चित्र लावावे, त्यासोबतच चौसष्ट योगिनींचा फोटो मिळतो ते लावावे, त्याला हळदी कुंकू व्हावे. जसं कापसाचे वस्त्र तयार करून आपण वटसावित्रीच्या दिवशी त्या झाडाला वाहतो ते त्या चि ते त्या चित्राला वस्त्र म्हणून आपल्याला वाहायचे आहे, हळदी कुंकू लावायची आहे, त्या चित्राची चौसष्ट योगिनींची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या मुलांना तिथेच समोर बसून त्यांना पूर्व पश्चिम दिशेने बसून त्यांना आपल्याला औक्षण करायचे आहे, त्यांची नजर काढून टाकायची आहे.
आणि चौसष्ट योगिनी मातेला आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभावे म्हणून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्या घरी जो पुरणाचा नैवेद्य केलेला असतो तो त्या चौसष्ट योगिनी मातेला दाखवून त्यांनी तो नैवेद्य ग्रहण करावा आणि तोच नैवेद्य आपल्या मुलांना खायला द्यावा. अशा प्रकारे चौसष्ट योगिनीचे vrat हे आपल्याला या आपल्या घरी करायचे आहे आणि आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि उपवासाचा प्रश्न म्हणाल तर सोमवार येत असल्यामुळे amavasya आहे म्हणून चौसष्ट योगिनींचा उपवाससुद्धा होतो. त्याचप्रमाणे श्रावण सोमवार हे असल्यामुळे आपल्याला दिवसभर उपवासच असतो, म्हणून उपवासाचा दुसरा प्रश्नच येत नाही. अशा प्रकारे चौसष्ट योगिनींचे vrat कसे करावे ही mahiti तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.